मी तुम्हाला एक रेसिपी दाखवते आता, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्या परसावामध्ये ना आंब्याचं झाड आहे, त्याच्यावरती मस्त अशा मोठ्या मोठ्या आणि छोट्या अशा कैऱ्या आल्या आहेत. तर मी ना आता त्या कैऱ्यांचं मस्त फोडं करून आंबट गोड अशी मस्त फोडं बनवते. तुम्ही ते बघितलात ना व्हिडिओ का तुम्हाला असं बघता बघताच असं वाटेल की चला मी पण माझ्या परसावातनं आणते दोन कैऱ्या आणि ही रेसिपी बनवते. एवढी छान होते ना मस्त. चला कैऱ्या आणूया. हे बघा, हे चढतात आहेत वर झाडावर कैऱ्या काढायला. हे आहे आमचं आंब्याचं झाड, जास्त काय मोठं नाही आहे. हे बघा इथे वरती कैऱ्या आहेत. तर सांगते त्यांना मी, मला 2-3 कैऱ्या काढून द्या. ते बघा, ते बघा काढतात आहेत. हे बघा काढला आणि कैऱ्या. आणखीन एखादी भेटली तर बघा, 3 जरी असतील तरी चांगल्या होतील. भया 2 आधी पहिला घेऊन या खाली. हे बघा, जरा केल्या भरपूर तर जरा मनासारख्या खायला मिळतील, होय की नाही? हे बघा दाखवा, त्या उन्हामुळे काय दिसत नाही. ऊन बघा काय पडतोय तो. ह्या बघा मोठ्या मोठ्या आहेत कैऱ्या, पण तरी पण आणखीन एक सांगते काढायला त्यांना. त्या ठेवा ना खाली. हे बघा कैरी आहे बऱ्यापैकी. आणखीन एक मला द्या काढून, ही ठेवा याच्यात. हे बघा आणखीन एक आणला नाही, बघू दाखवा होई. हां, ही मोठी आहे, रंग पण बदलला आहे तिचा. जरासा असा रंग बदललेला असेल ना तर फोडं पण खूप छान होतात. हा हे बघा 3 झाल्या, बस झाल्या आता एवढी फोडं करण्यासाठी. या कैऱ्या आहेत ना आता मी स्वच्छ धुवून घेते. चला कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेते आता. कैऱ्या मी कापून घेते. हे बघा, हे बघा अशी फोडं मी कापून घेतले. हे बघा असं करून मी सगळी फोडं कापून घेते.
हे बघा, अशी फोडं करून घ्यायची. हे बघा, म्हणजे ना ती शिजली ना तशी गळत नाही, अशी अख्खीनी अख्खी राहतात. आता याच्यासाठी काय काय साहित्य मी तुम्हाला दाखवते. कैऱ्या मी स्वच्छ धुवून फोडं करून घेतले. आता त्याला लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते आणि रेसिपीला सुरुवात करते. चला बघूया. कैरीच्या आंबट गोड फोडं करण्यासाठी हे बघा, हळद, हिंग आणि ना मिरचीचे तुकडे पण घ्यायचे असे जरा मोठे मोठे, एकदम चविष्ट लागतं. आणि 1 चमचा जिरं आणि 1 चमचा राई, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. आणि हे पातेलं घेतलं आहे, पातेल्यामध्ये मी तेल पण टाकलं आहे. आता मी रेसिपीला सुरुवात करते. फोडं चांगली बघा मस्त अशी कापून घ्या चांगली व्यवस्थित. पुन्हा पुन्हा सांगते मी तुम्हाला, नाहीतर मग ती गळून जातात. तेल तापलं आहे, त्यात मी टाकलं आहे राय आणि जिरं. जरा तडतडलं ना की मग टाकायचं हिंग. आता टाकते हिंग. गॅस मंदच ठेवायचा मित्रांनो. आता टाकते मी मिरच्या. हे बघा, मिरची टाकल्याने ना एकदम चव चांगली मस्त येते. ही ना लहान मुलंसुद्धा चांगली खाऊ शकतात. मात्र तिखट बेताचं टाकायचं, तुम्हाला हवं कमी जास्त तर तसं पण करू शकता तुम्ही, पण लहान मुलं जर खाणारी असणार तर जरा तिखट कमी टाकायचं. मी बघा हे 1 चमचा तिखट घेतलाय आणि काय मस्त लालसर तिखट आहे बघा. आता टाकते मी हळद. हे बघा, गॅस मंदच ठेवायचा. मीठ टाकायचं आणि नंतरला जरा टेस्ट करून बघायचं. हे बघा, सर्व मस्त तळलंय तेलामध्ये. आता मी टाकते कैरीची फोडं. हे बघा, फोडं टाकली ना की असं ना दोन बाजूला कपड्याने धरायचं आणि असं ना वर खाली करायचं. हे बघा, हे बघा, सर्वीकडे असं लागलं पाहिजे. आणखी एक वस्तू तुम्हाला दाखवायची मी ठेवली आहे, ती दाखवते मी नंतरला. हे बघा, आता मी टाकते याच्यामध्ये 1 ग्लास पाणी. 1 ग्लासपेक्षा कमी टाकलात तरी पण चालेल. झाकण ठेवायचं, जास्त पाणी ठेवलात ना तर ते मग एकदम मेन होऊन जाणार. हे बघा, 1 ग्लास पाणी टाकलं मी आणि बेताचं झालं, जरा फोडं वर दिसतात आहे पण चालेल. आता मी ठेवते ह्याला झाकण. हे बघा, आता एक वस्तू टाकायची जी बाकी आहे ते तुम्हाला मी दाखवते. फोडं मी शिजायला टाकलेत, पण ती फोडं आंबट गोड होण्यासाठी एक महत्त्वाची वस्तू म्हणजे हे बघा, हे गूळ आहे. हे गूळ मी ना असं जरा किसून घेतलंय. आता हे गूळ मी त्याच्यामध्ये टाकते, म्हणजे फोडं एकदम एक नंबर होतील. हे बघा, हां, हे बघा उकल चांगली आले. आता त्यात टाकते मी हा गूळ. हे बघा, तुम्हाला किती आंब गोड हवं आहे, किती तिखट हवं आहे ते त्याप्रमाणे तुम्ही टाकायचं. हे बघा, आता पुन्हा मी याला झाकण मारून ठेवून देते, जरा वाफेवरती शिजू दे चांगले. म्हणजे काय पाणी कमी टाकलंय ना मी, जास्त पाणी नाही टाकायचं. हा, फोडं बघा काय छान मस्त शिजलेत, गरगरीत एकदम नरम झालेत. हे बघा शिजण्यावरच समजतंय है ना. तुम्हाला सांगू का, आपण टिफिनमध्ये ऑफिसमध्ये जातो, कुठे फॅक्टरीमध्ये जातो कामाला, तर आपण लोणचं वगैरे सोबत नेतो. लोणच्याच्या बद्दल तुम्ही हे जर नेलात ना तर भाजीची गरजच नाही. तुम्ही एकदा करून बघा, नक्की तुम्हाला माझी आठवण येईल. आणि हे लहान मुलं तर एवढ्या आवडीने खातात ना. संध्याकाळचं आहे ना, तर चाकरमानी आले तर संध्याकाळचं काय करायचं, हे असं बनवायचं आणि डिशमध्ये भरून द्यायचं. अंगणामध्ये मस्त मजेत सर्वजण खातात. त्यासोबत तुम्ही बटाटे भाजलेले द्या. मी तुम्हाला नक्की व्हिडिओ दाखवेन बटाटे भाजलेल्यासोबत काय काय खातात ते आमचे चाकरमानी. पण तुम्हाला मी सांगते ना, हे एवढं चविष्ट आहे ना. आणि हे तुम्ही ना 4-5 दिवस एका डब्यामध्ये भरून पण ठेवू शकता, काय खराब होत नाही, काय नाही, एकदम मस्त राहतं ते. मीठ मी चेक करून बघितलं आहे, तुम्हाला मी पुन्हा पुन्हा सांगते, मीठ चेक करून बघायचं, ठीक आहे. आता ह्याच्यात तर काय कमी पडलं तर आपण टाकू शकतो, पण जास्त पडलं तर काय करायचं, होय की नाही. म्हणूनसाठी मीठ चेक करा. आता आपलं हे आंबट गोड फोडं तयार झालेली आहेत. आता हे जे पाणी दिसतंय ना, हे थंड झालं की सुकून जाणार. आता मी करते गॅस बंद. हे बघा है ना, माझी फोडं एकदम मस्त तयार झाली आहेत. आणि तुम्हाला खरं सांगू का, आंबट बघून कोणाच्या तोंडाला पाणी नाही सुटत हो, सांगा बघू. <laughs> खरंच मी ना हे करून खाल्लेलं आहे, लग्नाच्या आधीसुद्धा आणि लग्नाच्या नंतरसुद्धा. म्हटलं चला एक रेसिपी म्हटलं करूया, मोठा व्हिडिओ आणि आपल्या मित्रांना दाखवूया. तुम्ही पण हे असं नक्की करून बघा आणि हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी हे बघते टेस्ट करून, ठीक आहे. आणि तुम्हाला डिशमध्ये सर्व करून पण दाखवते. खरंच एकदम छान रेसिपी आहे ही, स्वस्त मस्त, काहीसुद्धा खर्च नाही त्याला. तुम्ही एकदा करून तर बघा, तुमच्या घरात सर्व मंडळींना आवडेल हे. हे ना न्याहारीला भाकरीसाठी सुद्धा करतात हो, मी केलेलं आहे. आणि मस्त आमच्या इकडे माणसं होती कामासाठी, त्याला पण हे आवडलं होतं, त्या लोकांनी मागून मागून माझ्याजवळ घेतलं हे आणि भाकरीसोबत खात होते. छान लागतं एकदम मस्त. किती तारीफ करू मी याचं, एवढी कमी आहे, एवढी छान होतात हो फोडं. आणि हापूस आंबा जर असेल, आ हा हा, त्याची तर बातच न्यारी आहे. आता मी हे सर्व करून दाखवते, टेस्ट करून पण बघते.
फोडं बघा काय सुंदर मस्त शिजलेत, आंबट गोड आंब्या कैरीची फोडं. आता मी यांना घेते डिशमध्ये. वाव, हे बघा, हे बघा मस्त कैरीची आंबट गोड फोडं. बघूनच तोंडाला पाणी सुटलंय आणि हिंग टाकलाय ना, एवढा सुगंध छान येतोय ना. वाव, तुम्ही ना हे भाकरीसोबत पण खाऊ शकता, भातासोबत पण खाऊ शकता आणि नुसतं पण हे खाऊ शकता. एवढं छान आहे ना ही रेसिपी. खरंच मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते, एकदा ही करून बघा. आता कैरीचा आंब्याचा सीझन आहे, नक्की करून बघा. नंतर मग आपल्याला लवकर मिळणार नाही करायला. मस्त झणझणीत कच्च्या कैरीचे आंबट गोड फोडं तयार आहेत. तुम्ही याला काय म्हणता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता मी बघते जरा टेस्ट करून. <laughs> एक नंबर डिश. मी तर भातासोबतच खाणार, मला आवडतात खूप. वाव, एक नंबर. थांब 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 थांबला. मी आता अंगणातच बसले जेवायला आणि मी आता फोडं केलेत ना, ती जरा टेस्ट करून बघते. एक नंबर झालेत मित्रांनो, खरंच मस्त आहे एकदम. कशा याच्या जेवणाबरोबर आहे ना भाजीची डालीची कशाची गरज नाही, ह्याच्याबरोबरच मस्त भाकरी पण खाऊ शकता, भात पण. तुम्ही पण एकदा असं करून बघा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या रेसिपीला तुम्ही काय म्हणता ते पण मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. आपल्या कोकणसाठी, तुमच्या ताईसाठी नक्की लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि या फोडं करायला विसरू नका, माझी आठवण नक्की करा. <laughs>